AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
गणोरे वीरगाव, तालुका अकोले येथील सुपारमाळा जवळील ओढ्यानजीक बिबट्याच्या हल्ल्यात दोघे जखमी झाले असून वीरगाव परिसरात या चवताळलेल्या बिबट्याची चांगलीच दहशत पसरली आहे. वीरगाव परिसरात बिबट्याची पिल्ले तिच्यापासून इस्ततः पांगलेली मादी बिबट्या चवताळलेली आहे. दिवसा वीरगाव परिसरात शेतात काम करत असलेल्या शेतकऱ्यावर हल्ले करत आहेत. वनक्षेत्रपाल सतीश धिंदळे आणि वनपरिमंडळ अधिकारी पंकज देवरे व त्यांची टीम घटनास्थळी दाखल होऊन परिसरात पिल्लांचा शोध घेत आहेत. या परिसरात तीन पिंजरे लावले असल्याची माहिती वनरक्षक बाळासाहेब थोरात यांनी दिली. शुक्रवारी सकाळी सातच्या सुमारास नानासाहेब हरिभाऊ वाघचौरे यांच्या शेतात काम करत असताना बस्तीराम रामचंद्र गांगड वय पस्तीस यांच्यावर बिबट्याने जीवघेणा हल्ला केला आहे. त्यात ते बालंबाल बचावले असून त्यांच्या पोटाला चांगलीच जखम झाली आहे. तसेच माधव पोपट देशमुख हे आपल्या वस्तीवर बांधकाम चालू असलेल्या घरासमोरच माधव पोपट देशमुख यांच्यावर बिबट्याने हल्ला केला. त्यांच्या उजव्या हाताला मोठी जखम झाली आहे. जखमींना देवठाण येथील आरोग्य केंद्रात प्राथमिक उपचार करून पुढील उपचाराकरिता नाशिक जिल्हा रुग्णालयात तर दुसऱ्याला संगमनेर येथील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. जिल्हा रुग्णालयात आरोग्य अधिकाऱ्यांनी चांगले सहकार्य करून जखमींवर उपचार केले. तसेच याच परिसरात संदीप लक्ष्मण वाघचौरे व सार्थक संदीप वाघचौरे शेतात मका आणण्यासाठी चालले असता बिबट्याने त्यांचा पिच्छा करून हल्ला करण्याचा प्रयत्न केला. यावेळी आरडाओरडा झालेला झाल्याने बिबटा पसार झाला. वीरगाव परिसरात बिबट्याचे मुक्त संचार वाढल्याने या परिसरात शेतकरी प्रचंड दहशतीखाली आहेत. सकाळपासून वन अधिकारी या परिसरात तळ ठोकून आहे. त्याची टीम बिबट्याला पकडण्यासाठी शर्थीचे प्रयत्न करत आहे. एव्हीपी न्यूजसाठी जगन्नाथ अहेर, गणोरे.